असल्या कारणानं त्यांना Mahayuti चा चेअरमन देतं पाहिजे. मला बोलून द्या, कोण असावा हा ते महत्वाचं नाही, पण Mahayuti चा पाहिजे आहे. की त्यावेळची परिस्थिती आजची परिस्थिती विचार तर फार मोठी राजकीय तफावत आहे. आमदार मुश्रीफ साहेब आणि पालकमंत्री पर्यावरण घेऊन हा विषय त्यांनी सोडवावा. नाही, ऐकून घ्या, माझा व्यक्तिगत विरोध नाही, माझा विरोध नाही, वरिष्ठांचा विरोध आहे. मला हा अधिकार नाही, ज्या अधिकार मला बोलायला अधिकार नाही त्याच्यावर मी बोलणार नाही. पण काही गोष्टी शासनाच्या सहकार्याशिवाय तुम्हाला हालचाल करता येत नाही, हे मग ते आता जिने सांगितले तिने बघायचं आहे. माझा काय संबंध आहे? आदर्शपणे अपूर्वी जात होत्या, आता उघडी चाललंय.
Mahayuti चे नेते म्हणून आपल्याला काय सूचना आलेल्या आहेत, नेमकं काय घडतंय गोकुळ?
पहिलं म्हणजे जिल्ह्याच्या नेत्यांनी मला पंधरा तारखेला राजीनामा द्यायला सांगितला होता आणि मी तो मान्य केला होता, माझी काही अडचण नव्हती. प्रश्न राजीनामाचा नाही आहे, प्रश्न होणाऱ्या भावी चेअरमन Mahayuti चा असावा हा विषयावर खरा प्रॉब्लेम झालेला आहे. होणारा चेअरमन हा MahavikasAghadi नसावा. इलेक्शन आहेत, जिल्हा परिषद पंचायत समिती आहे, कॉर्पोरेशन आहे, दूध संघ आहे, ह्या पार्श्वभूमीवर Mahayuti ची ती मेजॉरिटी असल्या कारणानं गोकुळमध्ये Mahayuti चे चेअरमन असावं म्हणून आदरणीय मुख्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी मिटिंग घेतली, आम्हाला बोलून घेतलं. म्हणजे चेअरमन पुढचा कोण असावा ह्याच्यावर खरे मतभेद आहेत, म्हणजे मी असावा ह्याच्यावर काही मतभेद नाही आहेत किंवा नसावा पण मतभेद नाही आहेत. आणि त्यासाठी त्यांनी स्पष्ट सांगितले, हा भूमिका जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत तुम्ही राजीनामा द्यायचा नाही. आता प्रश्न काय ऐकून घ्या, माझ्यावर काय आहे का एक चेअरमन म्हणून माझे सजेशन राहील, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, डेप्युटी सीएम एकनाथ शिंदे असतील, डेप्युटी सीएम अजितदादा असतील किंवा पालकमंत्री प्रकाश आंबेडकर असतील किंवा आदरणीय नामदार मुश्रीफ साहेब असतील, ह्यांनी पाच जण बसून मुंबईत हा विषय निर्णय घेणं काळाची गरज आहे. का त्यांना शेवटी Mahayuti च्या जिल्ह्याच्या राजकारणाचा विचार केला तर गोकुळ मोठी संस्था आहे, त्याची यंत्रणा फार मोठी आहे आणि सगळ्याच गोष्टी परिणाम होणार असल्या कारणानं त्यांना Mahayuti चा चेअरमन देतं पाहिजे. मला बोलून द्या, कोण असावा हा ते महत्वाचं नाही, पण Mahayuti चा पाहिजे आहे. MahavikasAghadi चा चेअरमन त्यांना नको आहे, ह्याच्यावर खरी मतभेद आहेत. आता पुढचा
आजच्या बैठकीला तुम्ही जाणार आहात का?
नाही नाही, माझी मी रजा दिलेली आहे अशा मिटिंगची, अशा मिटिंगची रजा दिलेली आहे, ऐकून घ्या, माझी व्यक्तिगत कारणासाठी रजा दिलेली आहे, तर ती मी रजा घेतलेली आहे.
खरं तर गोकुळच्या ज्यावेळेला निवडणुका झाल्या त्यावेळेला कुठल्या पक्षीय पातळीवर ह्या निवडणूक लढवल्या गेलेल्या
Mahayuti कडून
नाही, मुद्दा एकच आहे, ऐकून घ्या.
नव्हत्या, गटतटाच्या पातळीवर ह्या निवडणूक लढवल्या होत्या. मग असं असताना MahavikasAghadi किंवा Mahayuti चा मुद्दा आला कुठे?
नाही नाही, बरोबर, कुठून आलं होतं मला की त्यावेळची परिस्थिती आजची परिस्थिती विचार तर फार मोठी राजकीय तफावत आहे. ह्या जिल्ह्यात एक खासदार आणि दहाही आमदार आता एकूण घ्या आहेत कुणाचे आहेत, Mahayuti चे. तर त्यांना एक येणाऱ्या निवडणुकीचं सगळ्याच गोष्टी, गोकुळ नाही, गोकुळ बरोबर सगळ्याच गोष्टी जिल्हा परिषद, पंचायत समिती, कॉर्पोरेशन सगळ्याच इलेक्शन आता लागलेली आहेत. आता शेवटी निवडणूक वर्ष आहे, त्या गोकुळ ही मोठी संस्था असल्या कारणानं त्याचे इफेक्ट प्रत्येक गावावर होत असल्या कारणानं तिथं Mahayuti चा चेअरमन हा आदरणीय नेत्यांना पाहिजे आहे. तर माझ्यासारखं एक सजेशन असं आहे की नवीन चेअरमन करण्यासंदर्भात मी मी सूचना करावली आहे व्यक्तिगत. आदरणीय मुख्यमंत्री असतील, फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब, तिने दोघांना मला सांगितले, अजितदादा काही मिटिंगला होते, त्यांनाही घेऊन ऐकून घ्या आणि नामदार मुश्रीफ साहेब आणि पालकमंत्री पर्यावरण घेऊन हा विषय त्यांनी सोडवावा.
सध्या
नाही नाही, आमचा विरोध नाही, आमचा विरोध नाही, ऐकून घ्या, माझा व्यक्तिगत विरोध नाही, माझा विरोध नाही, वरिष्ठांचा विरोध आहे. माझा विरोध असं काय कारण आहे? आम्ही एकत्र काम करतोच की, आणि एक मात्र आम्ही विषय सॉल्व्ह करतोय ना. आता प्रश्न काय आले, आम्ही पण एका राजकीय Mahayuti च्या प्रभावात आहे. आम्हाला असं आहे की राज आणि दुसरा एक मुद्दा एक आहे, राज शासनाचा विरोध घेऊन बऱ्याच अडचणी येऊ शकतात आणि प्रगती पण असू शकते. हे चार वर्षात ऐकून घ्या, राज शासनाची म्हणजे मदत घेऊन ऐकून घ्या, आपण या गोकुळची प्रगती केलेली आहे. आणि येत्या वर्षात जर प्रगती करायची असेल तर अंगावर राज शासन घेऊन काय घेता येणार नाही, तर त्यांच्या मताचा आधार करून विषय सोडवावा.
साहेब, बरेच वर्ष आपण बरेच वर्ष आपण गोकुळमध्ये नेतृत्व करताय.
असं
अर्थात पहिल्यांदाच गोकुळमध्ये राज्यस्तरीय
अरे
मला
नेत्यांचा अशा पद्धतीने सगळा चेअरमन पदाच्या निवडी पाहायला मिळते.
धरलाय.
असं आहे,
कुठेतरी लोकांना देखील आता भीती आहे की गोकुळचं वैभव आहे ते टिकलं पाहिजे.
मुद्दा एकच आहे की आपल्या गैरसमज आहे की पहिल्यांदा राजशाहीचं नेतृत्व जर उघड झाले तर भयानक प्रकरण काम करत होतो, असं नाही. पण आता कसं ते ओपन झालं, म्हणजे आम्हाला बोलवून सांगितले की आणि की नवीन चेअरमन Mahayuti चा पहिला हा उद्देश आहे, समजून घेण्याचा विषय आहे. हा,
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात अ, फारसं राजकारण पाहिलं जात नव्हतं, विशेष करून सहकारामध्ये.
खरं तर साहेब
पण आता राजकारण सहकारामध्ये घुसले असं म्हणता येईल?
नाही नाही नाही, हे बोलण्यासाठी होतं. राजकारण हे पक्ष लेवलला चालत असतं, कोण आमदार आहे, कोण कुठल्या पक्षाचा आमदार आहे, असं हे चालत असतं. ऐकून घ्या, म्हणत असते आम्ही की सरकार राजकारण नाही किंवा सरकार हे हे बोलायचं असतं आपण. हा,
आपण राजीनामा न देण्यावर ठाम आहात.
नाही नाही नाही, एक समजतो मी जरा क्लिअर करतो, तुमचा गैरसमज होईल. आता मी मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आणि एकनाथ शिंदे यांनी मला सह्याद्री काल बोलून घेतलं होतं. आलेले पेपर न्यूज त्यांच्यापाशी पोहोचवत ऐकून घ्या, शेवटी यंत्रणा आहे त्यांची, त्या यंत्रणेत महाविकास आघाडीचा चेअरमन होतो हे त्यांना लक्षात आलेलं. शेवटी काय पेपर येतील न्यूजवर सगळ्या गोष्टी असतात, तर त्यांची भूमिका माझ्याबद्दल नाही आहे. तुम्ही Mahayuti चे घटक आहात, तर होणारा चेअरमन Mahayuti चा असला पाहिजे, ही त्यांची भूमिका ठाम आहे. आणि मी तुम्हाला एक सजेशन द्यालो ना, तिघे नेता असतील राज्याचे, तिने बसावं, नामदार मुश्रीफ साहेब बसावं आणि पालकमंत्री आपिकर बसावं, हे सोडवावा.
महा-
फार मोठा अवघड विषय नाही हा.
काही संचालकांकडून काय
Mahayuti मधून मग Mahayuti मधून मग कोण पर्याय तुम्हाला?
नाही नाही, मला मला अधिकार नाही. बघा, ऐकून घ्या, मला हा अधिकार नाही, ज्या अधिकार मला बोलायला अधिकार नाही त्याच्यावर मी बोलणार नाही.
सतेज पाटलांना एक अर्थी बाजूला करण्याचे आदेश
काही संचाल
नाही, मला असं काय बोलायचं नाही, ऐकून घ्या. आज आज आणि आजही आमच्या जिल्ह्याच्या एक राजकारणातील नेते आहेत, ऐकून घ्या. आणि माझा काय पक्ष नाही, आम्ही दुसरी दुधाची आणि ह्याच्याशी प्रामाणिक आहे, उत्पादकाशी प्रामाण्य आहे, पण काही गोष्टी शासनाच्या सहकार्याशिवाय तुम्हाला हालचाल करता येत नाही, हे मला ठाम सांगायचं आहे. सगळे विषय ऐकून घ्या, संबंधित जातात, कामं असतात आणि राज्य शासनाला डावलून आणि त्यांच्या नेत्याला डावलून जाता येत नाही आणि त्यांचा आहे तुम्ही कळवलेला आहे.
काही संचालकांकडून अविश्वास ठराव देखील आणला जाऊ शकतो.
हा बघा, आता असं असं आहे ते आता जिने सांगितले तिने बघायचं आहे.
Mahayuti कडे तितके बहुमत आहे.
माझा काय संबंध आहे, ज्यांनी राजीनामा द्यायचा नाही सांगितलं त्यांचं माझं का त्यांचं काम आहे. आता ऐकून माझी जबाबदारी संपलेली आहे, त्यांचं मी ऐकून हा निर्णय घेतलेला आहे. आता त्यांची जबाबदारी ऐकून घ्या.
हा.
गोकुळमध्ये राजकीय चपला बाहेर काढून आत गोकुळमध्ये हे सगळं गोकुळचा अं, जो कारभार आहे तो चालत होता.
हा, हा.
आता या राजकीय चपला आजपर्यंत पोहोचल्या असं म्हणायचं का?
असं आहे, अदृश्यपणे पूर्वी जात होत्या, आता उघडे चाललंय एवढं म्हणताय. मी सांगितलं.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.